नमस्कार मित्रांनो, मी nadekardasharath. आज आपण चाललोय रानामध्ये. कशासाठी तर तुम्ही ते थंबनेलवरती पाहिलंच असेल. आपण चाललोय hirda आणायला. जाऊया, मिळतात का नाही. चाललोय आम्ही दोघंजण चाललोय hirda आणायला. चाललोय जंगलातून. हे आपण जे डोंगरची काळी मैना म्हणतो, इथं भेटलेली आहे मध्ये. हे पाहू शकता, हा झाड आहे तिचा, करवंद म्हणतात त्याला. पाहू शकता, हे छोटे छोटे पिकलेले आहेत, ते पिकलेले आहेत. त्याच्यावरती आपण सेपरेट एक व्हिडिओ बनवू. जाऊया. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर कॉमेंट करायला विसरू नका. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आपल्या या निसर्गाचं वातावरण पाहू शकता, एकदम दुःख दुःख झालेलं आहे. डोंगरची काळी मैना. चालू जंगलातनं. पूर्ण वर जंगलातून चाललेलं आहे. डस असल्यामुळं दम पण लागते. या मुंग्यांनी इथं वारूळ केलाय. या जंगलातून पण हिरडीची झाड आहेत. पाहू शकता, हा जो दिसतोय ना, हा पण हिरडीचा झाड आहे. पण आपल्याला इथं थांबायचं नाही, आपल्याला वरती जायचंय.
hirda hirda आता या टायमाला लागतो, तो बाळ हिरडा म्हणतात त्याला. तो खूप गुणकारी आहे. आपला खोकल्यावरती चालतंय ते, औषधामध्ये पण त्याचा उपयोग केला जातो. अजून बऱ्याच त्याचा उपयोग होतोय आपलं पचन होण्यासाठी. ते पलीकडनं डोंगर दिसतंय, तिकडनं पण एक रस्ता आहे, पण आम्ही चाललो इथं शॉर्टकटनी चाललोय. आपण हिरडीचं झाड आहे पाहू शकता, तो दिसते तुम्हाला पाना दिसतात ते, ते पण हिरडीचं झाड आहे. आपण हिरडीचं झाड आहे एक, पाहू शकता पानं दिसतात ही हिरडीची पाने. इथे जुरी लागलेली पाहू शकता, किती खतरनाक दिसते. हां, ते वातावरण एकच नंबर दिसते, निसर्ग. हां बघा, एकच नंबर निसर्ग आहे. आणि त्या जंगलातून आम्ही चाललेलो आहे. रस्ता पण बारीक आहे. पाहू शकता इथं सुरुवातीला डोंगरच लागलेला आहे, डोंगर लागलेला आहे. हे जे पूर्ण वाळलेलं दिसतंय ना, त्याला आमच्याकडे कारवी म्हणतात. तुमच्याकडे आहे का नाही हे माहीत नाही, पाहू शकता. ह्याच्यापासून आदिवासी लोक घरासाठी कूड बनवतात जंगलात ना. ते एक हिरडीचं छोटंसं झाड आहे, ते hirda दाखवतो कशा प्रकारे लागलेले असते ते. हा हिरडीचं झाड आहे, त्यामध्ये hirda लागलेले दिसतं का नाही? नाही दिसू राहिले वाटते. पाहूया इकडे. पाहू, हा जो दिसतोय ह्यो hirda आहे. चाललंय रानामध्ये. मी हे साहित्य घेतलेले, एक गोणी आहे, एक फडका आहे आणि ही पाण्याची बॉटल आहे. चालेल, वांदरा पाहू शकता. हा वांदर पळाला. आपल्या जंगलामध्ये सगळं काही भेटतंय आपल्याला, फक्त त्याची आपण जपणूक करायला पाहिजे. हा पळाले बघा, कारण आपण डोंगराला चाललोय. हा इथं बसलेला एक डोंगर पाहू शकता, वरती दिसतोय ते. इकडे पण डोंगर आणि आपण मधून चाललोय. किती मस्त वातावरण दिसतंय. पाहूया, अजून लय वर जायचं. आपल्याला हिरडीचं झाड भेटलं नाही. पाहूया आपण काय काय आणलेलं आहे. पाहू शकता, ही पाण्याची बॉटल पाणी पिण्यासाठी, एक गोणी आहे, गोणीमध्ये एक फडका आणलेला आहे. ते आपल्या साडीचा नाही तर लुगड्याचा, नाही तर दोरी गोणी बांधण्यासाठी फडका. फडका कमराला बांधायचा, कमराला बांधायचा, बांधून घेतो.
पॅक बांधायचं जेणेकरून तुटला नाही पाहिजे. आता हा दुसरा पदर घ्यायचा, त्याची पोटली करायची, पॅक बांधायचं. असं आपण जे हिरडं तोडणार त्याच्यामध्ये ठेवायचं. चला तर मग हा हिरडीचा झाड आहे, त्याच्यावरती चढायचं आहे आपल्याला.